Good morning, it's a Thursday morning आणि आता डबे झालेले आहेत भरून. डब्याला केलेला आहे हरभऱ्याची भाजी, वांग बटाट्याची भाजी आणि आता मठाची डाळ करते. आणि नाश्त्याला करणार आहे व्हेज ऑमलेट, म्हणजे आपले चण्याच्या डाळीचे डाळीच्या पिठाचे ऑमलेट. नाश्ता झालेला आहे, आता यांचं प्रोटीन शेक भरून देते.
माझ्या पोराला तरी माझ्या सवयी लागलेल्या आहेत.
मी लावल्या त्या.
चल येऊ का?
बाय.
देतो तर सगळ्यात चिखल करून घेतो. उत्पादन चांगलं आहे म्हणजे.
हा, हॅपी हग डे.
नमस्कार. पाश्चात्य संस्कृती आम्ही फॉलो करत.
बाय. डोक्याच्या वरून गेलं.
व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा तुला आत्तापासूनच.
व्हॅलेंटाईन डे शनिवारी आहे.
ते मी आत्तापासूनच देतो.
शनिवारी प्लॅन करून ठेवा काहीतरी.
थोडासा मेमरीचा इश्यू झालाय सध्या, त्यामुळे आत्तापासूनच विश कर.
नो, नाही नाही, आतापासून नाही, नाही, Not accepted.
दरवर्षीप्रमाणे पण पहिल्यांदा मीच विश केले आहे.
पहिल्यांदा म्हणजे असे किती जण विश करतो व्हॅलेंटाईन.
तसं नाही ग, तुझ्या पहिले मी विश केलं असं.
अच्छा गो बाई, त्या दिवशी काय.
चल येऊ का?
बाय.
Take care.
या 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 या.
तेव्हा काशीचा प्रसाद घेतला का? भाग्यवान.
कसला प्रसाद?
काशी काशी.
विश्वनाथ. कोण गेलेलं?
हा, मी रात्री जाऊन आले.
हा, एका रात्रीत?
काशी गेले तेव्हा.
हॅरी पॉटर आहे का तुम्ही? शक्तिमान.
तर चला सगळं आवरून झाल्यानंतर हे जेवून घेऊयात. आणि सगळं आवरून झालं, सगळं झोपून झालं ध्रुवला आणि आता मुलं आलेली आहेत.
काय आहे? हम्म? चल लवकर. काय पाहिजे? हा, मंकी आहे तू? मंकी आहे?
मला पाहिजे यार, अरे.
मग देणार आहे ऑरेंज, आणणार आहे.
नाही यार, मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
असं ऑरेंज काय रस्त्यावर मिळतं? हम्म?
मला आत्ताच्या आत्ता म्हणजे पाहिजे.
हम्म, चल आधी घरात चल, संध्याकाळी आणणार ऑरेंज.
दे मला.
चल लवकर.
नको यार, मला उरून तर मला इकडे बसू दे जरा.
कानात बघ काय मस्त मुंगे चावतील ना असे. हे बघ, हे बघ, हे बघ, स्पायडर बघ. हा बघ स्पायडर बघ, बघ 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 बघ.
हे रडगाणं चालू होतं ऑरेंजसाठी जे घरात नव्हतं आणि आता मला त्यांनी आणायला लावलं.
हसतो काय खरंच आहे. तो बघ कसा चालतोय तो बघ,
मग हे सगळं झाल्यानंतर
कुठे?
तो बघ
पोरं जेवले, मी कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या.
घुसेल ना पॅन्ट मध्ये, हं. चावेलच. चल लवकर.
मामा मला तू काय नाही.
मुलांना जेवायला वाढून सोबतच कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. आज मी करते दुधी भोपळ्याचे थालीपीठ. आपण हे असं बॅटर तरून तयार करून घेतोय. याच्यामध्ये दुधी भोपळा, थोडंसं गाजर, लसूण, आलं लसूणची पेस्ट आणि तिखट आणि आपल्या चवीनुसार आपल्याला जे टाकायचं आहे ते सर्व टाकायचं. आणि हे जे पोपटी रंगाचं उकळतं आहे ते <laughs> ब्रोकोलीचं सूप आहे. अतिशय हेल्दी असतं आणि चवीलाही छान लागतं, क्रीमी लागतं. तर हे आहे सलाड, थालीपीठ, सूप आणि चटणी. तर असं जेवण छान झालेलं आहे. आणि बाबांनी आणलेलं कुनाफा, हे आता आम्ही डार्क चॉकलेटवाला कुनाफा खोलतोय. तर हे खायचं आहे आता रुद्रला आणि मलाही थोडंसं. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज फॉलो करा.
तशीच आता फरासानबाई
तोपर्यंत tata, bye bye, see you, good night.
ते खाली
ए तुम्ही तू मेहंदी खाल्लं?
खाली.
झालं मम्मा.